नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर स्वागत आहे तुमचं Study Spark Tutorials मध्ये. तर आज आपण पाहणार आहोत इयत्ता सहावीचा मराठी या विषयातील पाठ तेरावा मोठी आई याचा स्वाध्याय. चला तर मग सुरू करूया. प्रश्न एक, एक दोन वाक्यात उत्तरे लिहा. घर बांधण्यासाठी कोणकोणत्या वस्तू लागतात? उत्तर, घर बांधण्यासाठी दगड, माती, विटा, चुना व लाकूड इत्यादी वस्तू लागतात. आ, जमिनीच्या पोटात कोणकोणती खनिजे सापडतात? उत्तर, चांदी, रुपे, पितळ, तांबे, कथील, दगडी, कोळसा, लोखंड इत्यादी खनिजे जमिनीच्या पोटात सापडतात. ई कारखान्यातून धातूपासून कोणकोणत्या वस्तू तयार होतात? उत्तर, लोखंडी खुर्च्या, पलंग, सुया, टाचण्या, चाकू, कात्र्या, गुंड्या, काचेचे सामान, मोटारी, आगगाड्या, विमाने इत्यादी वस्तू तयार होतात. ई चुना कशापासून तयार करतात? उत्तर, जमिनीत चुनखडीचे खडक असतात, या खडकांपासून चुना तयार करतात. उ लेखकाच्या मते मातृभूमीबद्दल प्रेमभाव का बाळगावा? उत्तर, मातृभूमीतले अन्न खाऊन आपण शहाणे झालो, मोठे झालो, तिनेच माणसांना प्रत्येक गोष्ट दिली आहे, म्हणून मातृभूमीबद्दल आपण प्रेमभाव बाळगावा. प्रश्न दोन, तुम्ही खात असलेल्या अन्न पदार्थातील कोणकोणत्या वस्तू जमिनीकडून मिळतात? त्यांची यादी बनवा. उत्तर, गहू, तांदूळ, जोंधळे, केळी, कवठे, पेरू, आंबे, नारळ, द्राक्ष, फणस, भाज्या, दूध, दही व तूप. प्रश्न तीन, आपण मातृभूमीबद्दल प्रेमभाव का बाळगायला हवा ते तुमच्या शब्दात लिहा. उत्तर, आपली मातृभूमी आपल्याला अन्न, वस्त्र, निवारा या मूलभूत गरजा भागवते. तिच्यामुळेच आपल्याला आजारातून बरी करणारी औषधे मिळतात. आपली प्रत्येक गरज आपली मातृभूमी पूर्ण करते. म्हणून जसं आपण आपल्या आईबद्दल प्रेमभाव बाळगतो तसेच आपल्या मातृभूमीबद्दलही प्रेमभाव बाळगायला पाहिजे. प्रश्न चार, मोठी आईसाठी पाठात वापरले गेलेले शब्द शोधा व लिहा. उत्तर, जमीन, भूमाता, धरणी माता, मातृभूमी, भूमी, मायभूमी. प्रश्न पाच, पाटी पेन्सिल सारखे जोड शब्द पाठातून शोधून लिहा. उत्तर, अन्न, वस्त्र, भांडी कुंडी, चहा साखर, घरदार, दूध दही, गाई म्हशी. प्रश्न सहा, खालील शब्दांचे समानार्थी शब्द लिहा. मातृभूमी, मायभूमी, माया, प्रेम, वस्त्र, कपडे, आई, माता. प्रश्न सात, हे शब्द असेच लिहा. तर शब्द आहे जिन्नस, भूमी, रॉकेल, निर्माण, प्रचंड, प्रत्येक, खुर्च्या, कात्र्या, गुंड्या, सुळ्या, गोष्ट, उत्पन्न, रुपयेणे, वस्त्र, मातृभूमी, खड्या, म्हशी, अन्न, पेन्सिल, प्रेमभाव, टाचण्या, साऱ्या, धनधान्य, द्राक्षे. प्रश्न आठ, खालील पदार्थ कशापासून बनतात ते लिहा. जसे साखर उसापासून बनते त्याप्रमाणे फुटाणे, साखर, मनुके, काळी द्राक्षे, भाकरी, तांदूळ, ज्वारी, बाजरी, नाचणी, मका, चपाती, गहू, वेफर्स, केळे, फणस, सॉस, टमाटा, सरबत, लिंबू, कोकम, वाळा, जांभूळ इत्यादी, चिक्की, शेंगदाणा, तीळ, राजगिरा, चणा, काजू इत्यादी.
फुटाणे याचे देखील हरभरा असे येईल, साखर येणार नाही. प्रश्न नऊ, खालील शब्दांचे अनेक वचन लिहा. तुळई तुळ्या, बिजागरी बिजागऱ्या, झाड झाडे, दागिना दागिने, कवठ कवठे, माती माती. प्रश्न दहा, खालील तक्ता भरा. उत्तर, मनुष्याचे खाद्य, घरबांधणीला उपयुक्त वस्तू, विविध खनिज आणि प्राण्यांचे खाद्य. चला तर मग पाहूयात काय आहे. मनुष्याचे खाद्य अन्नधान्य, भाज्या, फळे, चहा, कॉफी, दूध. घरबांधणीला उपयुक्त वस्तू दगड, लोखंड, विटा, चुना, लाकूड, सिमेंट, वाळू. विविध खनिजे लोह खनिज, बॉक्साईट, मॅग्नीज, चुनखडक, क्रोमाइट, डेलोमाइट अँड सिलिका. प्राण्यांचे खाद्य गवत, कडबा, फळे, झाडांची कोवळी पाने, छोटे प्राणी व कीटक. शेतात पीक यावे म्हणून शेतकरी कोणकोणती कामे करतो, त्या कामाची यादी लिहा. उत्तर, नांगरणी, पेरणी, सिंचन, फवारणी, कापणी, मळणी, लावणी, झोडणी इत्यादी. जमिनीच्या वरचा थर भुसभुशीत करणे, त्यातील तणासारखा भाग काढून टाकणे अशी मशागत करतात. त्यानंतर जमीन नांगरली जाते. त्यानंतर ढेकळे फोडणे, कुळवणे, जमीन सपाट करणे, वाफे तयार करणे, लावणी लावणे, पीक आल्यावर कापणी करणे, त्यानंतर झोडणी करणे. शेतात पीक यावे म्हणून शेतकरी ही सर्व कामे करतात. प्रश्न बारा, खालील तक्ता पूर्ण करा. उत्तर, लोखंडी वस्तू, काचेच्या वस्तू, लाकडी वस्तू आणि मातीच्या वस्तू काय आहेत ते पाहू. लोखंडी वस्तूमध्ये मोटार, विमानासाठी लागणारा भाग, कुलूप, खिळे, कुऱ्हाड, विविध अवजारे, स्वयंपाकाची साधने, उदाहरणार्थ तवा, कढई. काचेच्या वस्तू ग्लास, प्लेट्स, दिवे, बाउल्स, आरसा, टिपॉय, शोभेच्या विविध वस्तू, कप. लाकडी वस्तू कपाट, खुर्ची, पलंग, दरवाजे, खिडक्या. मातीच्या वस्तू भांडी, शोभेच्या वस्तू, मडके, पणती, विटा, कौले. प्रश्न तेरा, जमिनीच्या खाली येणारी पिके व जमिनीच्या वर येणारी पिके यांची माहिती करून घ्या, त्यांची यादी करा. उत्तर, जमिनीच्या खाली येणारी पिके उदाहरणार्थ बटाटे, रताळी, भुईमूग, गाजर, मुळा, लसूण, हळद, कांदा. जमिनीच्या वर येणारी पिके गहू, तांदूळ, मका, बाजरी, ज्वारी, नाचणी, ऊस. प्रश्न चौदा, खालील वस्तूंपासून तुमच्या घरी कोणकोणते पदार्थ तयार केले जातात याविषयी आपापसात गप्पा मारा. उत्तर, बटाटा यापासून वेफर्स, भजी, भाजी व पापड इत्यादी केले जाते. उडीद यापासून डाळ, भजी, सांबार, पापड इत्यादी. टोमॅटोपासून सॉस, भाजी, सॅलड, सार. मोठ्या आईपासून प्राप्त होणाऱ्या गोष्टी लिहून आकृती पूर्ण करा. मोठ्या आईपासून काय काय मिळणार आहे? फळे, भांडी कुंडी, घर, विविध खनिजे व धातू, औषधे, औषधी झाडे, लाकूड, दागिने, कपडे व अन्नपदार्थ. खालील वाक्यात विरामचिन्हे घालून वाक्य पुन्हा लिहा. आवडेल का तुला पुस्तक? आई म्हणाली. पूर्णविराम. तर दुहेरी अवतरण चिन्ह, प्रश्नचिन्ह आणि पूर्णविराम इथे वापरला जाईल. तो प्रामाणिक आहे बाबांनी सांगितले. दुहेरी अवतरण चिन्ह, पूर्णविराम. गणू म्हणाला, अगं आई उद्या सुट्टी आहे असे दिनूने सांगितले म्हणून मी शाळेत गेलो नाही. तर गणू म्हणाला नंतर स्वल्पविराम, दुहेरी अवतरण चिन्ह आणि पूर्णविराम.
हा, किती छान चित्र आहे. तर दुहेरी अवतरण चिन्ह, उद्गारवाचक चिन्ह आणि पूर्णविराम. तुला लाडू आवडतो का हा प्रश्न असल्यामुळे शेवटी प्रश्न प्रश्नार्थक चिन्ह येईल. माझे काका मुंबईला राहतात पूर्णविराम. मधु, राजा, रजिया व मारिया गप्पा मारत बसले. मधु स्वल्पविराम राजा स्वल्पविराम गप्पा मारत बसले यानंतर पूर्णविराम. अशा प्रकारे आपण हा स्वाध्याय पूर्ण केला आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट आणि शेअर करा आणि अशाच व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.